बघा तासामध्ये गवत किती झालेलं आहे. आता आम्ही यांना निंदणार आहे. हे बघा गांजर गवत. हे हे गवत असं आहे की याला काय पण मारा, हे परत येतेस. हे बघा, हे गांजर गवत बघा, किती केलं तुम्ही, किती मारलं त्याला तर ते गवत परत तसं तसं येते. तर आपला ब्लॉग कसा आवडते मित्रांनो तुम्हाला शेतामधला सांगू शकता का तुम्ही? हे बघा, हे झाडं बघा, हे झाड आहे, माझ्या हाताजवळ झाड आहे. हे बघा मकडी आहे त्याला. हे बघा याला लागलेलं आहे. हे बघा बुरशी लागलेली आहे. तर सफरचंदाचं खोड पण बघू शकता तुम्ही कसं झालेलं आहे. तर त्याच्या खाली हे बुरशी लागलेली आहे म्हणून हे झाड असं खराब झालेलं आहे. हे बघा आणि त्याच्या समोरचं झाड बघा किती हिरवं आहे, हिरवं आहे. तर आता मी माझ्या शेतात आहे.